राम राम साहेबा, राम राम. झालं का चहा पाणी झालं का? आम्ही नाही पित, कवा तरी पितो तर झाली तर.
नमस्कार मित्रांनो, आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. आज व्हिडिओ टाकायला लेट झाला जरा. मी आता आलोय, बाहेर गेलतो, घरी आता आलोय. इकडे दूध ठेवलंय तापायला आणि इकडे ह्या पुढे मसाल्याच्या सोडल्या ते. हे हळदीची पुडी इथं आहे, अर्धी इथे हे एक आहे. मसाला डब्यात सगळं काय पण सांडलंय इथे.
त्याला
चहा करायचा आहे काय?
नगे म्हणलं आता त्या
हा
नगे म्हणलं तुला प्यायचं का?
मला बी नको, मला बी नाही झालं की तुम्हाला दूध प्या, प्यायचं असलं तर चहा मी पिऊन आलो मागाशी.
मग त्याच करायचा दुधाचा.
प्या की दुधाचा चहा करायचा.
आयला कडीसाठी उसा बापा राखलाय.
फकी होती की रे, मग कशाला काय डबा खाली भरली होती मी ते.
त्या हलवीच्या पुढे
ह्याच्यात पाव चहा पावडर आहे सुटलेला पुढे त्याच्यात सोड.
हाय.
हलवीच्या पुढे लागा.
ही चटणी दिसती, ही सोड दिसते.
काय काय त्या पुढे ना आपल्याला ओळखू येत नाही बाबा.
आय
अरे उतर खाली, खाली उतर. ह्याच्यात काय काय मोहरे,
आता ओलं झालंय सगळा मसाला डबाचा ओला झालाय.
यात काय काय काय
हळदच आहे त्याच्यात.
खरं. ही खाय जुटते का ह्या सोडलं का?
हम्म.
सारखी दिसते की दोन्ही बी का न हो.
ते सोड्याची पुढे.
हां.
आयो.
जिरीन मोहरी एखाद्या मिसळली हा.
वा, एकातच मिसळावं लागते. काय पुढे बी ओळखू येत नाही काय काय नाही ते. कसं
ह्यात वावा आहे ह्या पुडीत, वावा जिरी सुटलेला.
देव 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 दिवशी आणले नाही ते या पुढ्या वाईट
ह्याला आणल्या होत्या मसाल्याची पुडी घर भाजी करायला. ते राहू दे, बाहेर नेऊन टाकून द्यायचं पुढे.
अरे कशाचं बघ किती पुसलं तरी खेळानं खेळायला तरी. अरे तिकडे लय हेच नको कडे क कला ते पुढे येत्या का कोण बळ येते चार
कोंडबळ हे ते चिरगुट टाकून देऊन दुसरे चिरगुट करायला.
नाही ती प दिलं टाकून आता हे दोन दिवसात काढले रे म्या.
मस्त आहे ते दुसरे चिरगुट.
बापा साखर खायचं ना तर तिथं साखर आहे, तर तिथं साखर.
हम्म. साखर डबा बी काळाच झालाय, लय खराब झालाय, टाकून द्यावा हे.
कोणता डबा ही होय?
हम्म.
नाही चांगलं आहे, त्याला काय झालं का?
काळा मिचकूट झालाय नुसतं.
कवा हे
चमचा असेल की भाऊ पशी?
हाय तांदूळ दिली ती केटली घातली नाही पालती घातली ती.
चहा चहाच्या ऐवजी दूधच प्या आता, चहा करस तर हे.
हां जरा
आयो.
भाऊला चहा मागते ते, पण भाऊला म्हणलं दुधच आहे ते दुधच प्या. दुधच आहे ते ह्यांनी दिलेलं. त्या दिवशी ते आलेले, त्यांनी त्यांनी दिलं तर दूध आणि ती कोंडबळे.
तुमचा झाला मित्रांनो चहा, आमचा चहा आता भाऊला दिलाय करून, दूधच दिलंय, चहा काही नाही दिला कारण दूध आहे म्हणल्यावर मग दूधच दिलंय, कारण चहा पशी बी काय काय नाही, दूध आहे म्हणल्यावर. तुझ्यावर बिस्किट असलं तर खायला आधी आहे का? तुला खायचंय का बिस्किट?
काय
सकाळी खाल्ली
खायचं ना आता नको बाय. आता किती
सकाळी.
त्यांचा एक डबा आहे, ती दिवशी आलते ती काल द्यायला, पण इथंच डबा आहे. मी म्हणलं डबा काय झाला
काय?
ते ते हे ताया ती दिवशी आलेल्या आहे मावशी, त्या त्यांचा डबा इथंच आहे म्हणलं, पिशवी द्यायचा राहिलाच डबा. ते ती तवा दिलेला आंब्याचा रसन चपात्या दिलेल्या तवा इथंच होता.
अगो बाय,
मी म्हणलं डबा कुठे आहे?
ते टिपतले तेवढं भांडी भर बाबा वाया बसा आता येते, पण ते खवाट्यानं गाव उचलत नाही भांडी.
तेलच्या बादली रिकामीच आहे का? त्या टिपाडातलं पाणी काढून घ्यायला लागतं या. त्या आईला टिपाडातलं पाणी काढा येत नाही तरी अर्धा हाताला येते की तुझ्या आई थोडं आ बा पाणी काढून तिथं भरून ठेवावं लागतं. तिथं पाणी सगळं भरून ठेवावं लागतं. बा एक टप हे काळं भरून ठेवलं म्हणजे मग तिथल्या तिथे घ्यायला येतं. वरण टिपाडात आईला घ्यायला येत नाही पाणी. एक बादली इथं ठेवावं लागते. काळा टप भरलाय का? काळा टप भरलाय. टप टप काळा बा आहे का त्यात पाणी त्या टपात? हा.
ह्या ड्रमातलं पाणी तिकडं भरून ठेवावं लागते बादलीने इथं, म्हणजे मग त्यांना इथं म्हणजे इथं सकाळच्याला आंघोळीलाही इथल्या इथं आंघोळीला पाणी आणून ठेवलं म्हणजे मग इथल्या इथं घ्यायला इथं बादली भरून ठेवायची, ही बादली भरून ठेवायची, इथे काळा टब भरून ठेवायचा, म्हणजे इथल्या इथं मग आंघोळीला घ्या इथे. ह्या ड्रमातनं असं उचला येत नाही, मग तिथे एक बादली हातपाय धुवायला भरून ठेवावं लागते.
आहे.
कोरपड आलेली इथे लई अशीच ही. तर मग चला आता संध्याकाळचं काही एवढं जेवणाचं नाही टेन्शन, थोडा भात करायचा. सकाळच्या दोन चपात्या आहेत त्या. नीट निघले इथं. चला मग मित्रांनो, पाहुला दिलं दूध प्यायला, ऐकाय नको म्हणले, आणि त्या ड्रमातलं पाणी काढून ठेवलं. चला मग भेटू पुढच्या आवडीमध्ये, तोपर्यंत बाय.